बोला.
हे माझ्याकडनं तुम्हाला as a gratitude. Thank you very much.
I शपथ, thank you you thank you thank you.
केवढी मोठी मोठी पुस्तकं.
तुम्ही केलाय मॅडम लोकरीचं, खूप छान.
होय होय, मग मी ती तुम्हाला विचारलेलं ना आहात काय, तर तुम्ही म्हणालात बाहेर गेले, मग इथेच ठेवलेले आणि म्हटलं आता देऊन येऊया.
ओके, मस्त, thank you.
इतकं छान वाटलं ना, म्हणजे ते दोन तीन महिने मला एवढा त्रासाचा होता की नाही, दसऱ्याच्या दिवशी तरी नको नको वाटत होतं, जीव म्हणजे अक्षरशः ते कापावं की काय अशी इच्छा झालेली. मी तुम्हाला दोन तीनदा फोन केलेले, बरं तुम्ही ते मला शांत राहा, हवं तर आपण त्याला दुसरं सबस्ट म्हणजे औषध देऊया सबस्टिट्यूट म्हणून. पण झालं, एक छान वाटलं, इतकं म्हणजे रिलीफ वाटलं ना, कारण दोघा तिघांनी मला ते कॅन्सरचंच आहे कॅन्सरचंच आहे असं डोक्यात भीती घातलेली. मी इतकी घाबरलेली की नाही भयानक, म्हणजे ह्या स्टेजला होऊ शकतात मोस्टली लेडीजला हा प्रॉब्लेम होऊ शकतो, कॅन्सरवर जाऊ शकते काही काही गोष्टी, कारण ऐकीव पण गोष्टी होत्या. आणि ॲज अ फॅमिलीमध्ये माझ्या जाऊबाईंना आहे तो ब्रेस्ट कॅन्सर आहे, पण ते एक मनात होतं की कॅन्सरच्या गाठी आत असतात, ह्या बाहेर असतात. आणि मुख्य म्हणजे तुम्ही जेवढा मला असं सपोर्ट दिला ना, नाही होईल होईल, इतकं छान वाटलं ना खरंच, शतशः आभार. म्हणजे माझा जेवढा औषध औषधा आहे की नाही विश्वास, तेवढा तुमच्यावर पण आहे. माझं तरी इतकं कनेक्शन आहे ना, फोन केला तरी मला म्हणजे पन्नास टक्के तरी रिलीफ येते. हा मला गेल्या आठ नऊ वर्षातला अनुभव आहे, कारण माझी ट्रीटमेंट मोस्टली तुमच्याकडेच असते, इतर डॉक्टरांकडे मी कमी जाते, कारण मला होमिओपॅथिकच औषध आवडते, ॲलोपॅथिक वगैरे एकदम म्हणजे शेवटच्या स्टेज असेल आणि डॉक्टरांनीही रेकमेंड केलं तरच मी घेते, नाही तर नाही. Thank you very much, love you. मला इतकं म्हणजे खरंच ना, किती दिवस झाले मी तुम्हाला भेटीन भेटीन म्हणत होती, म्हणजे त्या दिवशी मी आली असती ना तर खरंच तुम्हाला मिठी मारली असती, एवढं मी ज्या आवेशात होती, आता आवेश जरा कमी झाला. सगळे जण घाबरलेले फॅमिलीतले, आता बघा डोळ्यातनं पाणी पण जरा म्हणजे म्हणजे माझे निर्णय किती, म्हणजे मी महिनाभर त्या गोष्टीवर खूप खरंच विचार केला, म्हणजे जाता येता जाता येत ना कट करूया, मग मला जखम होईल, मग माझं ते ट्युशन, म्हणजे ज्या माझ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ना त्याच्यावरच काहीतरी ते मुळावर येते की काय अशातली गत झालेली ती गोष्ट, पण नाही झालं व्यवस्थित. Thank you thank you.
किती वर्ष झालं माझ्याकडे होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेताय?
मला वाटतं
म्हणजे गरजेनुसार घेताय तुम्ही, ते असं काय कंटिन्यू घेताय असं नाही, त्रास वाटला तर घेताय.
हां हां, म्हणजे माझे ज्या वेळेला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले म्हणजे तेवढा तेवढा कोर्स मी कंप्लीट केलेलाच आहे.
हं. हं, हं.
एक माझा लूज मोशनचा होता, तो तर कम्प्लिटली बंदच झाला.
हं. हं.
होमिओ आहे आपला, पिरियड्स होता ते पण छान म्हणजे ट्रीटमेंट झाली त्याची. म्हणजे मला एका डॉक्टरने आणि म्हणजे पॅप टेस्ट करा पण सांगितलेली त्या काळामध्ये गायनॉलॉजिस्टली, मग मी केला करायलाच नाही ती, म्हणजे मला अशी गरज वाटली पण नव्हती. म्हणजे जे फ्लो वगैरे व्हायचा त्याच्यावरनं त्यांनी सांगितलेले, पण नाही करा, मी तुमचीच औषधं कंटिन्यू केली. आणि त्याच्यानंतर स्नायूंचा ते तरी मला वाटतं जवळजवळ शंभर टक्के पूर्ण झालं. तर ते अनुवंशिकतेने आहे, त्याच्यामुळे कधीतरी आणि ह्या थंडीमुळे किंवा ह्या वातावरणामुळे होतात आणि वयानुसार होतच असते सोडा. कधी कधी आपल्या दुर्लक्ष पण होते, म्हणजे अभ्यंग वगैरे जे करणं असतंय ना त्यावर आपण दुर्लक्ष करतो. पण होमिओपॅथिकच्या औषधाने तुमच्या खरंच हे तीन अगोदर झालेले आणि भरपूर मला वाटतं जवळजवळ पाच सहा वर्षाच्या पिरियड पिरियडच्या नंतर हा माझा प्रॉब्लेम शंभर टक्के बरा झाला. मुलासाठी तुम्ही छान उत्तर, म्हणजे त्याचा तो चष्म्याचा एक प्रॉब्लेम होता, चष्मा नव्हता तो, फक्त टाळू दुखायचा. मग सरांनी रेकमेंड केलेलं मला, तुमच्या मिस्टरांनी, की ह्याच्यावर होमिओपॅथिक औषध आहे, करून बघा. आणि ते खरंच तिसऱ्या दिवशी म्हणजे एकदम छान, म्हणजे त्याला चष्म्याची पण गरज लागली नाही आणि बाकी म्हणजे डोकं बी आता कधी अजूनही कधी दुखतच नाही. म्हणजे असा प्रॉब्लेम त्यावेळेला तो शाळेत असताना झालेला, मला वाटतं तो सातवीला असला, आता माझा मुलगा जॉब करतो, म्हणजे एवढा फरक आहे व्यवस्थित.
स्नायूंचा त्रास व्हायचा तुम्हाला म्हणजे काय व्हायचं?
सांधेदुखी होती, म्हणजे मला अजिबात म्हणजे टॉयलेटला सुद्धा बसता येत नव्हतं, पाय वगैरे गुडघे वगैरे भरपूर दुखायचे, पण आता छान.
हं. हं.
मस्त. कारण मी किती वेळा तरी असं ना फोन करते, मॅडम आलात काय, म्हणजे तेवढ्या ह्याच्यावर सुद्धा माझं पंधरा म्हणजे पन्नास टक्के मी एकदम व्यवस्थित, म्हणजे तुमच्याकडे येईपर्यंत तरी माझी अर्धी अर्धी भीती म्हणा किंवा ते दुखी दुःख नसेल तरी कमी झालं.
आता
म्हणजे दोघांचं इथं एवढं कनेक्शन आहे ना, इतके डॉक्टर आहेत. मी तर राहते स्वतः गडहिंग्लजला, म्हणजे डॉक्टर्स कॉलेज, तिथं पण चांगले डॉक्टर आहेत. तरीही मला वाटतं मी आयुष्यात एकच डॉक्टर जास्त केला असेल, गौरी भोसले, <laughs> दुसरे कोणी नाही.
थोडंसं की नाही शरीराला आणि निसर्गाला वेळ द्यावा लागतो.
हां, आता हे बोलताय ना ते मी बरोबर आहे, कारण हे जे मला दुखणं चालू झालेलं आहे ना, मे बी त्याला चार ते पाच वर्ष तरी हमखास झाली असतील.
आणि पण हं.
मला ते दिसत होतं, जाणवत होतं, पण त्याचा मला त्रास काय होत नव्हता ना, म्हणून मीही दुर्लक्ष केलं.
हं.
मग ते बरं व्हायला तरी तेवढा आपण दिवस द्यायला पाहिजे होते. खरं त्या तो जो पिरियड होता किंवा ते मला दुखत होतं की नाही आता ह्या सध्या ह्याच्यामध्ये मला ते मी पॅनिक व्हायचे, तेवढं मला कंट्रोल होत नव्हतं मनावर किंवा माझ्या त्या दुखण्यावर.
हं. हं. हं.
अक्षरशः मी तुम्हाला सांगू की नाही, दसऱ्याच्या दिवशी अशी बसून जेवले, अशी कोप कोपऱ्यावर त्या खुर्च्या असतात ना लाकडाच्या, त्या खुर्च्यांवर बसून मी जेवली.
हं. हं.
म्हणजे मला एवढा त्रास होता की मी खाली बसू शकत नाही. पण त्याच्यानंतर मग म्हणजे हळूहळू हळू ज्या वेळेला ते कमी फुटत वगैरे गेलं, त्याच्यातनं पस वगैरे बाहेर पडून मग जरा रिड्यूस झाले. अक्षरशः मला असं वाटलेलं मी सेलिब्रे म्हणजे सेलिब्रेट करते की नाही दिवाळी <laughs> असं झालेलं. त्या दिवशी तरी मला असं वाटलेलं दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी तुमच्याकडे यावं आणि कट करून घ्यावं, पण तुम्ही ते म्हणालेलात की ते गळून पडणार आहे, म्हणजे त्याला सर्जिकलचं काही गरजच नाही बोललात, तसंच झालं.
माणसानी आणि शरीर म्हणजे आपल्या शरीराकडे सुद्धा शरीर आपलं लक्षणं देत असतंय.
हां.
निसर्ग लक्षणं सांगत असतोय. त्या दोन्हीकडे लक्ष द्यायला पाहिजे वेळच्या वेळेला आणि त्या दोन्हीला त्यांचं त्यांचं काम करत असतंय, फक्त आपण त्याला सपोर्ट आपण करायला पाहिजे.
हां, आपण दुर्लक्ष. हां. सपोर्ट करायला पाहिजे, बरोबर. आता ही गोष्ट ही नाही, मला तुम्ही सुरुवातीपासून ज्यावेळेला मला लूज मोशनला लागलेलं ना त्यावेळेला तुम्ही दहा वेळा सांगायचा तुमचं स्टूल कसं आहे ना ते प्रत्येक वेळेला बघत जा. मी म्हटलं नाही, मला डॉक्टरांनी ज्या वेळेला पहिल्यांदा सांगितलेलं की तुम्ही तुमचं शरीर बघा, स्टूल बघा, युरिन बघा, तुम्हाला ते सांगून बरोबर देत असते, आपण ते लक्ष देत नाही आपल्या शरीराकडे. हाच हाच हे मी लोकांना सांगते, <laughs> माझ्या बाबतीत सुद्धा तेच झालं.
अ, ठीक आहे, म्हणजे काय म्हणायचं, सगळ्यात महत्त्वाचं आहे स्वतःवर हं.
म्हणजे मला त्याचा मला त्याचा त्रास होत नव्हता ना, म्हणून मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं.
आ, नाही, स्वतःला ॲक्सेप्ट करणं.
हां.
स्वतःच्या ज्या काही स्वतःच्या मानसिक, शारीरिक, कौटुंबिक आणि सामाजिक परिस्थिती ॲक्सेप्ट करणं फार कठीण असतं.
हां. करणं. हं.
पण थोडंसं कुठंतरी ते अ, मनापासून जेव्हा ॲक्सेप्ट होईल नाही, काही प्रमाणात तरी मनापासून जेव्हा ॲक्सेप्ट होतंय, त्यावेळेला थोडा, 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 थोडा प्रश्न सुटायला चालू होतोय.
हां. हां. होय.
आपल्या शरीराकडे आणि स्वतःवर प्रेम करणं.
हां. मी तुम्हाला सांगू की नाही, तयार होते ना ज्या वेळेला म्हणजे बाहेर जायचं असेल, मी आधी <laughs> त्या आरशामध्ये बघते, मला कोणी किती आता किती जण सांगतात की किती म्हणजे पोट वाढलंय, कंबर वाढल्यासारखी वाटते, अरे त्याचा काय प्रॉब्लेम आहे तो माझा मला माहिती आहे.
हं. <laughs>
मी किती काय सहन केलंय डिलेव्हरी झाल्याच्या नंतर किंवा माझे दोन तीन ॲबॉर्शन झाल्यानंतर जो काय हे आहे तो माझा मला त्रास आहे. लोकांना सांगायला पाहिजे ना. आणि हे वय असं आहे ना माझं, आता मी कम्प्लिटली ह्या तीस तारखेला तीस ऑक्टोबरला फिफ्टी टू कम्प्लिटेड आहे. खूप जण सांगतात तुम्ही खोटं सांगतो. आपल्यावर स्वतः आधी म्हणजे प्रेम करायला पाहिजे. दुसऱ्यांसाठी तयार होणं काही कधी गरज नाही. स्वतःसाठी इच्छा असेल ना साडी नेसाल तर साडी नेसा. दुसऱ्यांसाठी माझे ना मिस्टर तरी किती वेळा काय कशी राहते, कधी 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 एकदम एकदम छान असतं, मन असेल तसं राहणं होतंय, पण मस्त इथं आता एकदम <laughs> झाल्यासारखं झालेलं आहे.
<laughs> येस, आयुष्यात कधीतरी फिअरलेस व्हायलाच पाहिजे. आम होमिओपॅथीचं एक प्रिन्सिपल आहे, dare to be wise.
हं.
Dare to be wise.
वाईट.
तुमचं तुम्ही जर वाईज आहात, आ, शहाणे आहात, तर त्याला डेअरिंग लागते.
हां. हां. बरोबर.
त्या पद्धतीनं वागायला सुद्धा डेअरिंग लागते. Dare to be wise. आणि ते अंमलात आणायला सुद्धा डेअरिंग लागते.